नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, आज आपण सगळ्या शेळ्या बाहेर सोडलेत पिल्ल्यासकट. हे बघा, याच्यात पिल्ले पण आहेत, मोठ्या शेळ्या पण आहेत. बघा, आज मित्रांनो नवीन वर्ष चालू झालं आहे. तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. बघा, हे बघा पिल्ले आपली काही. ये रे तिकडे कुठं निघायला ये. बघा मित्रांनो, याला जास्त चरायची सवय नाही, आपण बंदिस्त असतात त्यामुळे कशा करायला. चल रे, इकडे कापूस मरणाचं खायला आहे मित्रांनो, कापसात हिरवगार, पण त्यांना काय चरा वाटेना. हे इकडं आपला तात्या, हे बकरं, हे गोरं आपलं मित्रांनो, हे इकडे मसड. हे बघा मित्रांनो, खालचा कापूस सुटलेला आहे, पण त्या काय चरणार. असं असं असतं मित्रांनो, हे बंदिस्त शेळ्या जास्त काही चरत नाहीत. हे बघा, एवढं खायला आहे मोकळं सोडलेलं, पण त्या काय चरणार त्यामध्ये. हे बघा, हे असं उभं राहिल्यात. बघा मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी, पिल्ल्यांची क्वालिटी पूर्ण मित्रांनो गावरान शेळ्या आहेत. बघा क्वालिटी कसली आहे. नेमका आज मित्रांनो सोमवार आहे, आमच्या गावातला बाजार असते, त्यामुळे आज थोडा उशीर झाला. बघा कसली क्वालिटी. हे बघा मित्रांनो, एक महिन्याची पिल्ली आहेत, एक महिना 6 दिवस झाले आज यांना. कसली क्वालिटी बघा मित्रांनो. हे बघा शेळी. मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तसंच मित्रांनो, तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.